भुसावळ शहरातील दमदार माजी नगरसेवक तथा शंभूराजे ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजेंद्र आवटे, सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री संजय आवटे व भाजपा युवा मोर्चाचे भुसावळ शहर अध्यक्ष माननीय श्री गौरव आवटे व आवटे परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शहरातल्या नगरपालिका निवडणुकीसंदर्भात एवढंच सांगेल की प्रत्येक प्रभागामध्ये याद्यांमध्ये नावं इकडे तिकडे गेलेली आहे. काही एकाच प्रभागात नाही, प्रत्येक वार्डाच्या याद्यांमध्ये असा घोळ झालेला आहे. परंतु आम्ही ज्या अ कॅटेगरीचा जो फॉर्म होता तो भरून दुसऱ्या वार्डातले, जसे आमच्या वार्ड नंबर 14मधून आम्ही निवडणूक लढणार आहे, तर 13मध्ये गेलेले नावं, 17मध्ये गेलेले नावं, त्याचप्रमाणे 15मध्ये गेलेले काही नावं जे आमच्या वार्डातले होते, बाकी त्या वार्डात गेले, ते आम्ही त्यांचे पुरावे जोडून, आधार कार्ड वगैरे, घरपट्टीची पावती जोडून ते आम्ही आमच्या वार्डामध्ये आणायचा प्रयत्न केला. हेच ऑब्जेक्शन आम्ही घेतलं होतं की हे दुसऱ्या वार्डात गेले कसे.
आमच्या प्रभाग क्रमांक 7मधले जवळजवळ 250 ते 275 नावं इतर वार्डांमध्ये ज्या हद्दीच्या लगतचे वार्ड आहेत तिथं गेलेले होती काही नावं. त्याच्यामध्ये आता आजचा हरकतींचा शेवटचा दिवस आहे. प्रारूप मतदार याद्यांच्यावर जी हरकत घ्यायची होती त्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. तरी आता बऱ्याच लोकांनी आपल्या हरकती नोंदवलेल्या आहेत. आता बघूया. नगरपालिका प्रशासनाकडे सुद्धा एकच विनंती आहे की योग्य तो नावं योग्य पत्त्यावरती आपण आणावी आणि मतदारांना सर्व आणि सर्वांना न्याय द्यावा.
सध्या प्रभाग क्रमांक 5मधील जे रहिवासी आहेत त्यांची नावं कोणीतरी चुकीने का कशाने ती राजकारण म्हणून प्रभाग क्रमांक 6मध्ये टाकण्यात आलेली होती. ते कमीत कमी तिथले स्थानिक रहिवासी आहेत 150 ते 200, त्यांच्या आधार कार्डावर जो पत्ता आहे ते तिथं राहत आहे, त्यांचे मी सगळ्यांचे फॉर्म कलेक्ट करून सण वापस हरकती घेऊन सण प्रभाग क्रमांक 5मध्ये टाकण्यासाठी अर्ज टाकलेले आहेत. कमीत कमी 150-200 मतदारांच्या यादींचा घोळ केलेला होता त्यांनी.
13 तारीखपर्यंत जी हरकत होती त्या दिवशी आम्ही माझ्या वार्डातले ज्या जे नावं होते बाहेरच्या वार्डात गेलेले ते हरकती मी घेतलेल्या आणि परत इतर याद्या बघून आज छानले तर कमीत कमी 40 ते 50 परत नावं निघाले आमच्या वार्डातले आणि अशा हरकती मी पूर्ण घेतलेल्या आहे. तसंच माझ्या वार्डात एक 2 मिनिटं, कोणता समाज होता त्याला? हां, माझ्या वार्डात अल्पसंख्याक ही ओटच नाही आहे. अल्पसंख्याकचे 110 नावं माझ्या वार्डात टाकण्यात आले.
काय म्हणजे टाकणाऱ्यांनी बरोबर ते न बघता असं याद्यामध्ये वेगवेगळे कुठलेही नावं आलेले ह्यावेळेस आणि 3 ते 4 वार्डामध्ये माझ्या प्रभागाचे नावं गेलेले जे गेलेले होते ते परत मी माझ्या प्रभागात आज आणि 13 तारीखला हरकती घेतलेली आहे.
मी पत्रकार परिषद घेतली होती आणि काही लोकांना माहीतच नव्हतं की मतदान यादीमधून त्यांचे नाव गहाळ झाले आहे. मग जेव्हा मी पत्रकार परिषद घेतली तेव्हा लोक जागरूक झाले आणि मला फोन करायला लागले की ताई, कशा पद्धतीने आम्ही यादीत नाव शोधायचं. आम्ही तो ॲप दिलेला होता नगरपालिकेने, त्या ॲपनुसार मी सगळ्यांना व्हायरल केला तो ॲप आणि प्रत्येक लोकांनी यादीमध्ये आपले नावं शोधले आणि लगेच धाव माझ्या घरी घेतली त्यांनी की ताई, आमचे नावं बघा, 14मध्ये रहिवासी असून आमची नावं 17मध्ये आहे. कोणाचे ते म्हटले की 17, 13, मी 14मध्ये स्वतः असून माझं नाव 14मध्ये नाही, 13 नंबरमध्ये होती, म्हणून मी जास्त जागरूक झाली आणि मग सर्व लोकांचे मी फॉर्म भरले आणि ते फॉर्म भरून आज मी ते सबमिट केलेले आहे. तर ही चुकीचं आहे. प्रशासन हे असं कसं करू शकता? मी आज 20 वर्षापासून 14 नंबर वार्ड म्हणजे गांधीनगरमध्ये राहते आणि तरी सुद्धा माझं नाव 14मध्ये का, 13मध्ये का टाकलं याचं कारण मला शोधायचं आहे. आणि जे कोणी प्रशासन अधिकाऱ्यांनी ही अशी गलत केलेली आहे, माझा वार्ड SC होणार होता, तो वार्ड SC होऊ नये म्हणून माझ्या वार्डातून 300 ते 400 वोटिंग इतरत्र वार्डात टाकण्यात आलं. म्हणजे वार्ड नंबर 17, 18, 15 आणि 19 अशा वार्डांमध्ये नावं टाकण्यात आलेले आहे. तर मी प्रशासनाला हेच विचारू इच्छिते की आमचा SC ward कोणाला नको आहे? ज्या लोकांना नको होता त्याच लोकांनी हे असं कार्य केलेलं आहे. आणि मी प्रशासनावरती सुद्धा ज्या अधिकाऱ्यांनी असे वोटिंगाचे नावांची अफरातफरी केली आहे इकडे तिकडे, मी त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करेल. मला माझ्याजवळ सर्व प्रूफ आहे आणि त्या प्रूफनिशी मी आज फॉर्म जमा केला आहे. माझी भुसावळवासी आणि गांधीनगरवासी वाल्यांना विनंती आहे की ज्यांचे ज्यांचे नाव इकडे तिकडे गेले होते त्यांनी येऊन मला फॉर्म दिले, मी फॉर्म भरून इथे दिले, त्यांनी मदत केली, त्याबद्दल धन्यवाद व्यक्त मी त्यांचं करते. जय भीम.
भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर उपाध्यक्ष माननीय श्री गौरव वाघ व परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम की निकली सवारी। शीश झुकाओ, राम गुण गाओ।
भुसावळ शहरातील माजी नगराध्यक्षा माननीय माधुरी निळकंठ फालक, समाजसेवक माननीय यश निळकंठ फालक व माजी नगरसेवक स्वर्गीय निळकंठ फालक उर्फ पंची मित्रपरिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जी की लीला है न्यारी.
आज की ये रात करे दूर अंधेरा.
शिवसेना जिल्हा प्रमुख माननीय श्री समाधान महाजन व समस्त महाजन परिवारातर्फे दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सबको यही देती संदेशा, दीपावली गली गली बन के खुशी छाई रे, रोशनी की चादर ओढ़े दीपावली आई रे.
आज की ये रात करे दूर अंधेरा.
भुसावळ शहरातील माजी नगरसेवक शेख पापा मेंबर व समस्त शेख परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सबको यही देती संदेशा, दीपावली गली गली बन के खुशी छाई रे, रोशनी की चादर ओढ़े दीपावली आई रे.
आज की ये रात करे दूर अंधेरा.
भुसावळ शहरातील भाजपाचे कार्यसम्राट नेतृत्व माननीय श्री रुपेश देशमुख व माननीय डॉक्टर सौ छाया फालक देशमुख परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गली बन के खुशी छाई रे, रोशनी की चादर ओढे दीपावली आई रे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.